मातरं सर्वतीर्थानां नदीनाम अग्रजा त्वहं स्रक्ष्यामि पूर्ववत् कृष्णां मन्मयी जगतस्थिते. सातारा जिल्ह्यातील कृष्णाकाठचा प्रवास संपून आता आपण सांगली जिल्ह्यातील औदुंबर या श्री दत्तांच्या पवित्र अशा ठिकाणी येत आहोत. सातारहून सांगलीकडे जाताना डाव्या बाजूला आष्ट्याजवळ औदुंबर फाटा लागतो. या रस्त्याने वाहनाने आपल्याला देवळापर्यंत जाता येते. पूर्वी या ठिकाणी अनेक औदुंबराचे झाडे होती. नरसिंह अवतारामध्ये हिरण्यकश्यपूचे पोट फाडल्यानंतर विष असलेली नखे या औदुंबर वृक्षाच्या फळात म्हणजे उंबरामध्ये रोवून नरसिंहांनी आपला झालेला दाह शांत केलेला होता. श्री विष्णूंनी औदुंबराला सदैव फळे येतील असा आशीर्वाद दिलेला आहे. भक्तीने औदुंबराची पूजा केल्यास इच्छा फलद्रूप होईल असा वर अनेक गुणांनी परिपूर्ण असलेल्या या कल्पवृक्षाला विष्णूंनी दिलेला आहे. श्री दत्तांचेही हे प्रिय ठिकाण आहे. गाणगापूर, नरसिंहवाडी इतकेच याचेही महत्त्व आहे. नरसिंह सरस्वतींनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर भारत भ्रमण करून कृष्णाकाठी ते औदुंबर येथे आले. येथे त्यांनी एक चातुर्मास वास्तव्य केले. कृष्णा नदीच्या पलीकडील बाजूला भुवनेश्वरी देवीचे मंदिर आहे. श्री भुवनेश्वरी व दत्त हे बहीण भाऊ आहेत असे समजले जाते. भुवनेश्वरी मंदिराजवळच एका शेतामध्ये पादुका असलेले दत्तस्थानी आहे. बुद्धीने मंद असलेल्या एका ब्राह्मणाला लोक त्रास देत होते. त्याने 3 दिवस निर्जळी उपवास करून भुवनेश्वरीची प्रार्थना केली. मात्र ती प्रसन्न न झाल्याने आपली जीभ कापून त्याने देवीच्या पायावर वाहिली. देवीने त्याला उठवले व किनाऱ्यापलीकडे नरसिंह सरस्वती आहे, त्यांच्याकडे जा म्हणून सांगितले. स्वामींच्या पायावर डोके ठेवून तो त्यांना शरण गेला. त्यांनी त्याला त्याची जीभ देऊन मस्तकावर हात ठेवला. त्या दिव्य स्पर्शाने त्याच्यात ज्ञानरवीचा उदय झाला व तो ऐहिक आणि पारलौकिक ज्ञानाने परिपूर्ण झाला.
या चमत्कारानंतर स्वामी दर्शनासाठी येथे मोठी गर्दी उसळली. तेव्हा आपल्या पादुका औदुंबराखाली ठेवून आणि मी इथेच आहे असे आपल्या भक्तांना आश्वस्त करून स्वामींनी कृष्णा पंचगंगा संगमाकडे प्रस्थान केले. वाहनाने आलेल्या लोकांना मंदिराकडे जाण्यासाठी खाली उतरावे लागते. मंदिराच्या खालीसुद्धा पायऱ्या आणि घाट आहे. कृष्णेचे पात्र मोठे आहे, खोल आणि शांतही आहे. या पाण्यात मगरी आहेत अशा सूचना ठिकठिकाणी लिहिलेल्या आहेत. हा परिसर रम्य आणि हिरवागार आहे. येथे अनेक दत्तभक्त दर्शनासाठी नियमित येतात. येथे टेंबेस्वामी, एकनाथ महाराज ही येऊन गेलेले आहेत. पावसाळ्यामध्ये कृष्णा नदीचे पाणी वाढते व कृष्णा नदी पादुकांना स्पर्श करून दर्शन घेते. येथे कृष्णाबाईचा उत्सव चैत्र वद्य प्रतिपदेपासून 5 दिवस होतो. येथील कवी सुधांशू यांनी दत्तस्तुतीपर अनेक भक्तिगीते लिहिलेली आहेत व RN पराडकरांनी आपल्या प्रासादिक स्वरात ती गायलेली आहेत. औदुंबर येथील पंचक्रोशीत किर्लोस्करवाडी येथे किर्लोस्करांचा जुना मोठा कारखाना आहे. तसेच मूळ लिंब गोवे येथील चितळे यांचा दुधाचा मोठा व्यवसाय भिलवडी येथे आहे. कृष्णा नदीवरील पुलावरून पलीकडे भिलवडी आहे. येथे गावातून विचारत शेतातील रस्त्याने भुवनेश्वरी मंदिराकडे जावे लागते. येथून समोरचे औदुंबराचेही दर्शन होते. मंदिर पुरातन असून देवीची मूर्ती काळ्या पाषाणातील रेखीव आहे. औदुंबर गावाचा निरोप घेऊन आता आपली पुढील वाटचाल ब्रह्मनाळ गावाकडे जाते. येथे कृष्णा आणि येरळा नदीचा संगम आहे. खटाव तालुक्यातील सोलकनाथ येथे उगम पावलेली येरळा वर्धनगड, महिमानगड येथून सांगली जिल्ह्यात येते. या नदीला येरळाई किंवा वेदवती अशीही नावे आहेत. या नदीकाठी बसीन ऋषींनी वेद पठण केलेले होते. या नदीकाठी नागनाथवाडी येथे शिवालय, पुसेगाव येथे सेवागिरी महाराजांचा मठ व खटाव येथे पांडवकालीन हेमाडपंथी पिंपळेश्वर मंदिर आहे. खटाव तालुक्यातील खातगुण येथेही कृष्णाबाईचा उत्सव साजरा होतो. येरळा नदीवर नेर आणि येरळवाडी येथे बंधारे असून या पाण्याचा उपयोग खटाव, खानापूर, तासगाव, पलूस या तालुक्यातील शेतकऱ्यांना होतो. येरळा नदीवर मायणी येथे जलसिंचन प्रकल्पसुद्धा आहे. मायणीजवळच औंध येथे यमाई मातेचे मंदिर आहे.
येरळा नदी ही 6 महिने वाहते. औदुंबरवरून वसगडे मार्गे आपण ब्रह्मनाळला जातो. कृष्णा येरळा संगमानंतर आता आपण सांगली येथे जाण्यास तयार झालेलो आहोत. सातारहून सांगलीकडे जाण्यास जो रस्ता आहे त्यावेळी कृष्णेवरचा पूल लागतो. या पुलाच्या डावीकडील बाजूला येथील संस्थानिक पटवर्धन यांनी मोठा घाट व गणपतीचे भव्य मंदिर बांधलेले आहे. येथील गणेश मूर्ती संगमरवराची लहान असून एका बाजूला वृद्धी व एका बाजूला सिद्धी या देवता आहेत. या जागृत दैवताच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी असते. येथून जवळच नदीकाठाने जाताना हरिपूर हे तीर्थक्षेत्र असून कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम येथे होतो. वारणा नदीचा उगम पथरपुंज पठाराजवळच्या प्रचितगडापासून होतो. पुढे तिला मोरणा नदी मिळते. या नदीवर कोल्हापुरी बंधारे व लघु पाटबंधारे प्रकल्प आहेत. त्यामुळे पाणी कमी असूनही वारणा खोरे हे सुपीक आहे. हरिपूर येथे वारणा कृष्णेच्या संगमामुळे पात्र खोल व मोठे आहे. येथे होड्या चालवतात. श्रावणातील सोमवारी येथे मोठी यात्रा भरते. हरिपूर हे सांगलीतील हळदीच्या साठवणीच्या पेवासाठी प्रसिद्ध आहे. हरिपूरनंतर कृष्णाकाठाने आपण मिरज येथे जातो. येथेही नदीकाठी मोठा घाट आहे. आता आपण कृष्णाकाठाने जात असताना सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी या कृष्णा पंचगंगा संगमाच्या काठावरील प्रसिद्ध दत्तक्षेत्राकडे जाण्यास सिद्ध होत आहे. नृसिंहवाडी ही दत्त संप्रदायाची राजधानी व कृष्णा नदीचे हृदयस्थान मानले गेलेले आहे. आता आपण नरसोबावाडी येथे कृष्णा व पंचगंगा या नद्यांच्या संगमावर पोचलेलो आहे. पंचगंगा नदीचा उगम कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील चिखली पाडळी येथे झालेला आहे. याला प्रयाग संगम किंवा त्रिवेणी संगम असेही म्हणतात. येथे कुंभी कासारी एकत्र असून सरस्वती गुप्त स्वरूपात आहे. या स्थानाला प्रयागराज इतकेच महत्त्व आहे. कुंभी, कासारी, तुलसी, भोगावती व गुप्त स्वरूपातील सरस्वती या नद्या एकत्र मिळून पंचगंगा हे नाव आहे.
या नदीच्या उपनद्यांवर राधानगरी व काळम्मावाडी येथे धरणे आहेत. पंचगंगेकाठी कपड्यांसाठी प्रसिद्ध असलेले इचलकरंजी व गुळासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूर आहे. कोल्हापूरला मोठा घाट असून येथे महालक्ष्मी आणि ज्योतिबाच्या दर्शनासाठी अनेक भक्त नेहमीच येतात. कुरुंदवाड नरसोबावाडी येथे पंचगंगा कृष्णेला मिळते. पूर्वीच्या काळी नृसिंहवाडी येथे कृष्णाकाठी घनदाट जंगल होते. औदुंबरावरून नरसिंह सरस्वती कृष्णेकाठी वाडीला आले. त्यांना ही जागा आवडली व त्यांनी येथे 12 वर्षे वास्तव्य आणि तपश्चर्या केली. नदी पलीकडील आलासगावचे श्रीपादशास्त्री जेरे हे नियमित स्वामींचे दर्शन घेत असत. स्वामींनी त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन अनुग्रह केला व गाणगापूरला जाताना आपल्या पादुकांची व्यवस्था आणि जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. या पंचक्रोशीत स्वामी भिक्षेसाठी जात. अमरापूर येथील कुलकर्णी त्यांना घेवड्याची भाजी देत. एकदा स्वामींनी घेवड्याचा वेल तोडला. त्याचे मूळ काढताना तेथे कुलकर्णी यांना मोठा द्रव्य ठेवा सापडला व त्यांचे दारिद्र्य दूर झाले. ज्या दिवशी ही घटना घडली त्या पौष शुद्ध द्वितीयेला अजूनही दरवर्षी घेवडा उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी आता शिवलिंग असून जवळच स्वयंभू असे अमरेश्वराचे मंदिर आहे. याच मंदिरामध्ये 6 हात असलेली एकमुखी दत्ताची सुंदर मूर्ती आहे. वाडीमध्ये स्वामींचे वास्तव्य असताना संगम स्थानातून 64 योगिनी स्वामींना आपल्या नगरात नेऊन त्यांना अभिषेक, षोडशोपचार पूजा व भिक्षा भोजन देऊन सेवा करीत असत. दत्त अमरेश्वर मंदिरामागील बाजूला 64 योगिनींचे स्थान आहे. शिरोळ येथील एक गरीब ब्राह्मण स्वामींना भिक्षेमध्ये कण्या देत असे. त्याच्याकडील दगडी पात्रावर स्वामींनी हात ठेवला. त्या अन्नपूर्णा पात्रावर स्वामींच्या हातावरील सर्व शुभचिन्हे उठलेली आहेत. स्वामी कृपेने त्याचेही दारिद्र्य दूर झाले. शिरोळ येथील एका निपुत्रिक स्त्रीला स्वामी कृपेने पुत्र झाला, परंतु लहान वयातच असताना त्याला मृत्यू आला. आईने स्वामींची भक्तिभावाने विनवणी केली व स्वामींनी मृत पुत्राला जिवंत केले. या सर्व प्रसंगानंतर वाडीला भक्तांचा महापूर लोटला.
मात्र नृसिंहवाडी येथे आपल्या पादुका ठेवून स्वामी गाणगापूरला गेले. पादुकासमोरील घाट हा एकनाथ महाराजांनी बांधलेला आहे. विजापूरच्या बादशाच्या मुलीची दृष्टी एका आजारामध्ये गेलेली होती. वाडीच्या अंगारा प्रसादाने तिला पुन्हा दृष्टी मिळाली. आनंद झालेल्या बादशाने पादुकांच्यावरती घुमटाकार मंदिर बांधले व काही गावे देवस्थानला इनाम म्हणून दिली. वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराजांचे वास्तव्यही या ठिकाणी होते. नदीत स्नान करताना त्यांना वाहत आलेल्या एका लाकडातून आवाज ऐकू येऊ लागला. त्यांनी हे लाकूड घेतले व त्यातून कृष्णाबाईची सुंदर मूर्ती बनवली व येथे कृष्णा उत्सवास सुरुवात केली. पादुका मंदिराला लागूनच एक लहान मंदिरात कृष्णाबाईची मूर्तीही आहे. मंदिराच्या मोठ्या घाटावर कृष्णाबाईचा उत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध पौर्णिमा ते रथसप्तमीपर्यंत येथील उत्सवाची परंपरा आहे. उत्सव काळामध्ये मंदिराच्या उत्तरेस घाटावरती कृष्णाबाईची विधिवत प्रतिष्ठापना होते. दैनंदिन पूजा, आरती, ऋक्संहिता, आरण्यक, कृष्णा महात्म्य, गुरुचरित्र, भागवत, श्रीसुक्त, रुद्र, एकादशणी, सप्तशती, स्वाहाकार, कृष्णालहरी, पुराण, प्रवचन, कीर्तन, भजन असा भरगच्च कार्यक्रम या काळामध्ये होतो. शेवटच्या दिवशी करवीरपीठ शंकराचार्यांचे आशीर्वचनाने सांगता होती. वद्य प्रतिपदा हा नृसिंह सरस्वतींचा शैल्यगमनाचा दिवस आहे. त्यापासून पंचमीपर्यंत येथे गोपाळकाला म्हणजे बनातील प्रसाद, म्हणजे अर्थात कर्दळी वनातील असं म्हणूया, या ठिकाणी सर्वांना दिला जातो. असा हा सर्वात मोठा चालणारा जवळजवळ 14 दिवसांचा कृष्णाबाईचा उत्सव येथे संपन्न होतो. येथील पादुका मंदिरामागे औदुंबर वृक्ष आहे. येथील घाट चढा असून नदीचा डोह खोल आहे. पावसाळ्यामध्ये नदीचे पाणी वरपर्यंत येते. त्यावेळी पादुका स्थानाच्या दक्षिण दारामध्ये अनेक जण स्नान करतात. पाणी वाढू लागले असतात त्या काळापुरत्या पादुका हलवल्या जातात. येथे नियमित अन्नदानही चालते. या जागृत दैवताचे आशीर्वाद घेण्यासाठी हजारो भक्त दररोज व विशेषतः गुरुवारी आणि पौर्णिमेला येतात.
वाडीच्या घाटावरूनच कुरुंदवाडचा घाट आणि वाडा आपल्याला दिसतो. येथे नदीकाठी स्वामींचे निद्रास्थान व पादुका असलेले मंदिर आहे. या भव्य घाटावर गणपती मंदिर असून त्याच्या चौकटीतील भोकात जोराने फुंकल्यास शंखध्वनीचा सुंदर आवाज ऐकू येतो. याच घाटावर मराठ्यांचे झुंजार सेनापती संताजी घोरपडे यांची समाधी आहे. खटाव तालुक्यातील कारखेल येथे ओढ्यावर आंघोळ करून ध्यानाला बसलेले असताना स्वकीय गणोजी माने यांनी कपटाने त्यांचा शिरच्छेद केला व ते शिर औरंगजेबाला सादर केले. नंतर त्यांच्यावर त्यांचा मानसपुत्र जोशी यांनी अंत्यसंस्कार करून कृष्णेकाठी कुरुंदवाडला समाधी बांधली. जोशी हे आता आपले आडनाव घोरपडे असेच लावतात आणि त्यांचे वंशज कोल्हापुरात आहेत. 1772मध्ये पेशव्यांनी कुरुंदवाडला संस्थान म्हणून मान्यता दिली व सरदार पटवर्धन यांचे ते ताब्यात दिले. राजे रघुनाथराव उर्फ दादासाहेब पटवर्धन यांनी हा घाट 1795मध्ये बांधला. येथे किती साली किती पूर आला याच्या खुण्या दिसतात. कुरुंदवाड येथील बासुंदी, खवा व पेढे प्रसिद्ध आहेत. कुरुंदवाडमध्ये विष्णूचे भव्य मंदिर आहे. त्याचा सभामंडप सुमारे 30 फूट उंच व लाकडी आहे. शेजारी प्राचीन शिवमंदिर आहे. प्रसिद्ध शास्त्रीय गायक पलुस्कर व पहिल्यांदाच सर्कस उभारणारे छत्रे हे सुद्धा कुरुंदवाडचेच आहेत. कुरुंदवाडनंतर कृष्णा बुबनाळ बस्तवाड मार्गे खिद्रापूर येथे जाते. पुराणातील कथेनुसार दक्षकन्या सतीने महादेवांशी लग्न केले. ते दक्षाला मान्य नव्हते. नंतर दक्षाने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यज्ञाच्या वेळी तेथे आधी गेलेल्या सतीला शंकरांना मुद्दाम आमंत्रण दिले नाही व त्यांच्या नावे आहुतीही नाही हे कळल्यावर यज्ञात उडी टाकून समर्पण केले. हे समजल्यानंतर शंकरांना मोठा राग आला व त्यांनी दक्षाचे मुंडके उडवले. या रागाने सर्व विश्व नष्ट होईल हे लक्षात घेऊन विष्णूंनी त्यांना शांत केले. पार्वतीला घेऊन पूर्वी नंदी येडूर या ठिकाणी गेलेला असल्यामुळे या मंदिरामध्ये नंदी नाही. तसेच रागावलेल्या, कोप म्हणजे राग, कोपेश्वर म्हणजे रागावलेल्या शंकरांना विष्णूंनी शांत केल्याने येथील देवस्थानात दोन शाळुंका हरिहर या स्वरूपामध्ये आहे.
या मंदिराच्या सुरुवातीला नगारखाना, नंतर लहान सभागृह असून त्याच्या छताला मोकळा मोठा गोल आहे. पौर्णिमेच्या रात्री या गोलातून प्रकाश पडून चंद्र आत उतरल्याचा भास होतो. हे मंदिर 11व्या शतकात शिला राजवटीत बांधलेले आहे. देवगिरीच्या यादवांनीही या बांधकामामध्ये योगदान दिलेले आहे. येथील अप्रतिम कलाकुसर बेळूर हळेबीडशी साम्य दर्शविते. आतमध्ये खुला मंडप, ज्याला स्वर्ग मंडप म्हणतात, आच्छादित मंडप, अंतराळ व गर्भगृह अशी याची रचना आहे. पूर्ण मंडपाला पेलणाऱ्या स्तंभावरती अष्टदिक्पाल व कार्तिकेय दाखवलेले आहेत. द्वारपाल, जाळ्या, त्यांच्यावरील हत्ती, दारात कोरलेली रांगोळी, गर्भगृहातील मूर्ती ह्या अतिशय अप्रतिम आहेत. मंदिराच्या बाहेरही देवदेवता, प्राणी यांची शिल्पे आवर्जून पाहावीत असे आहे. याच ठिकाणी कट्यार काळजात घुसली यातील एका गाण्याचे चित्रीकरण झालेले असल्यामुळे येथे अनेक लोक आता येऊन जात आहेत. श्री कोपेश्वराचे दर्शन घेऊन आपण कृष्णा काठाला जातो. येथील कृष्णाकाठ हा शांत आहे. इथे फार मोठा घाट नाही आहे. आता महाराष्ट्रातील प्रवास संपून आपण कर्नाटकात कृष्णा काठाने जाणार आहोत. कृष्णाबाई महाराज की जय.